नमस्कार मंडळी, मी सुशीला नेमाने. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे माझ्या गावच्या पारंपरिक पद्धत, म्हणजे जी जुनी पद्धत होती, म्हणजे त्याला आम्ही सुकटीचा बरवाड बोलायचो. हा बघा, ही बारीक बारीक जवळा आहे, तो असा पाण्यात भिजून घेतलेला आहे. आणि हा शेंग बटाटा असा त्याला स्वच्छ म्हणजे धुवून असं पाण्यामध्ये ठेवलेला आहे, कारण वांगी काली पडतात बाहेर ठेवली तर, म्हणून पाण्यात ठेवले. बटाटा, टॅमॅटो आणि मेन म्हणजे आज आंबा घालून आपल्याला सुकटीचा बरबाट बनवायचा आहे आणि त्याला तांदळाचं पीठ लावायचं आहे. तर ते कसं बनवायचं आहे ना, ते तुम्हाला मी आता दाखवते. चुलीवरचा सुकटीचा बरबाट. चूल पेटून घेतलेली आहे आम्ही आणि आता मी याच्यामध्ये तेल टाकते. हे बघा, असे बऱ्यापैकी तेल टाकून घेतलेले आम्ही, अडीच पळी. आपल्याला हे कांदा टाकून घ्यायचे आता. हे बघा, आता कांदा मस्तपैकी असा लाल होणार ते, कारण आता काय चुलीवर लगेच तापतं ना, गरम होतं. असा लालसर असा कांदा झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. हे आता 2 चमचे आपल्याला मसाला टाकून घ्यायचा.
नाही ते बघून घे, चालू बघून घे.
धना पावडर. पहिले तर हे काहीच नव्हतं, धना पावडर, गरम मसाला वगैरे काय नाही, नुसता लाल मसाला हल्दीमध्ये हे सगळं बनवायचे पहिले.
टाक टाक. हिंग टाक.
थोडा हा हिंग टाकायचा आहे.
टाक.
हात बाजूला.
हे बघा, आता हे शेंगा आणि बटाटा टाकून घ्यायचा त्याच्यात. आता आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचे. आंबा सगळ्यात लास्टला घालायचा आहे, कारण काय मग आंब्याने ना आंबटपणामुळे असं शेंग आणि बटाटा शिजणार नाही ना, म्हणून तो आपण लेट टाकणार आहोत. आता आपण पाणी टाकून घ्यायचे आपल्याला, जेवढा पाहिजे तेवढा. बस. आता हे छान असं थोडं त्याला शिजून द्यायचं आहे, टाकून घ्यायचं आपल्याला.
मस्तपैकी. आता याच्यावर थोडंसं पाणी पण ठेवायचं आपल्याला. आता किती पण जाल आपण ठेवला तरी चालेल, कारण आता आपल्याला शिजायला पाहिजे ना पटकन. हे अशा शेणी लावायचे चुलीला. हे बघा, छान अशा शेणी पेटतात. आता आपला सुकटीचा बरबाट म्हणजे कालवण असतं थोडक्यात, पण पहिल्याची लोक आमच्याकडे इकडे बरबाट बोलायचे याला, तांदळाचं पीठ लावून. <laughs> आणि पहिले काही वाटण वगैरे लावत नव्हते, त्यामुळं जाड होण्यासाठी तांदळाचं पीठ थोडंसं लावायचे. उकळी आली की पुन्हा तांदळाचं पीठ थंड पाण्यात थोडं मिक्स करून पातळ करून ते लावायचे, मग त्याला जाडपणा यायचा थोडा. असा तो सुकटीचा बरबाट. त्याच्यासोबत तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण. आणि याला लिंबू वगैरे पिलायची गरज नाही, कारण आपण आंबा टाकलेला आहे, टॅमॅटो टाकलेला आहे. त्यामुळे मी आता बघते कसं झालं ते, टेस्ट करून तुम्हाला सांगते कसं झालं. आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा घरी. म्हणजे तुम्ही पण आता घरी असतात हे सगळे शेक वगैरे शेंगा वगैरे आता सीझन चालू आहे, ते पण तुम्ही घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. टमाटामधला वांगा खाऊन बघते, टेस्ट करून कसं झालं ते. हे बघा, वांगा खाऊन बघते थोडा, कारण खूप छान लागतंय ना. खूप छान झालेलं आहे, मस्त. मी खूप वर्षातून हे सगळं खाल्लेलं आहे आता, कारण खूप वर्ष खाल्लं नव्हतं मी असं बरबाट. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. धन्यवाद मंडळी.